जे काय चाललंय आजपर्यंत नुसतं मुंबईकरांवर हे बर्डन आलं आहे. ट्रॅफिकमध्ये मुंबईकर मरतोय, दुसरा काही विषय नाही आहे.
आज इथे संध्याकाळी एखाद्या कस्टमरला जरी यायचं म्हटलं तरी त्याला येता येत नाही. सिनियर सिटीजनला आज रस्त्यांवरनं चालता येत नाही आहे.
पोलीसची आणि BMCची जबाबदारी आहे, तर त्यांनी पूर्णपणे जबाबदारी केली पाहिजे आणि ते त्यांचे स्टाफ रस्त्यावरती ट्रॅफिक आयोजन करायला उभे राहिले पाहिजे.
दक्षिण मुंबईच्या वाहतुकीतील अत्यंत महत्त्वाचा दुवा ठरणारा एल्फिन्स्टन पूल पाडल्यामुळे आता मुंबईकरांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. दादरच्या टिळक ब्रिजवर ताण वाढला असून दादर पश्चिम परिसरात दररोज मोठी वाहतूक कोंडी होते. याचा परिणाम आता व्यापारावरही होऊ लागल्याचं स्थानिक व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात त्यांनी थेट मनपा आयुक्त भूषण गगराणी यांना पत्रही लिहिलंय.
काम जे चाललंय डेव्हलपमेंट, त्याच्यासाठी कोणीही नकार नाही देत, हे डेव्हलपमेंट व्हायलाच पाहिजे. पण जो ब्रिजचं काम चालू आहे त्याच्यावर ज्या पद्धतीने आधीपासून जे काम करायचं, जे एक तुम्ही डिझास्टर मॅनेजमेंटसारखं ती सोय करून द्यायला पाहिजे होती, ती अजिबात कुठल्याही अधिकाऱ्यांनी, तो BMC असो की पोलीस असो की ट्रॅफिक असो, या कोणीही काहीही घेतली नाही, कुठलीही बाब घेतली नाही. जे काय चाललंय आजपर्यंत नुसतं मुंबईकरांवर हे बर्डन आलं आहे. ट्रॅफिकमध्ये मुंबईकर मरतोय, दुसरा काही विषय नाही आहे. This is the real fact. अख्ख्या मुंबईमध्ये ट्रॅफिक आणि हे कुठलेही अधिकारी एकमेकांवर नुसतं सोडून देतात, बाकी काय चाललं नाही, त्यांना काही पडली नाही आहे. 100% काढलं पाहिजे. आम्ही तर या मताचे आहोत, आम्ही फेरीवाल्यांच्या विरुद्ध नाही आहोत, पण ज्या पद्धतीने रस्त्यावर जे फेरीवाले वाढले आहेत ते तर 100% अनधिकृत आहे. हे तर सगळ्यांना, सगळ्या अथॉरिटीजला दिसतंय, BMC असो, ट्रॅफिक असो की पोलीस असो, त्यांना काढण्यास तर काहीच हरकत नाही आहे. पण तरी ते न काढता उलट त्याच्यात वाढ झाली आहे आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक अजून तब्बल वाढतंय.
दादर व्यापारी संघाने आजपर्यंत करोना काळापासनं गेले 5 वर्ष आम्ही सामाजिक मुद्दे मांडायचं काम केलेलं आहे आणि हे सामाजिक मुद्दे मांडताना एक आम्ही आमची जबाबदारी म्हणून आम्ही करत आलेलो आहोत. आज जसं तुम्ही बघताय की आज इथे दिवसाला किमान 20 ते 25 बंपर टू बंपर ॲक्सिडेंट होत आहेत. आज माणसांना इथे चालता येत नाही आहे. ब्रिटिश काळामध्ये जे रस्ते होते त्याचं जे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, हरकत नाही, आम्हाला समजतं लगेच सगळ्या काही गोष्टी होत नाहीत, पण त्याला एक नियोजन असायला पाहिजे, काळावेळाप्रमाणे सगळं बदललं गेलं पाहिजे, तसं त्यांनी करायला पाहिजे. खरं तर इथे ट्रॅफिक डिपार्टमेंट, BMC असू दे आणि शासकीय यंत्रणेमधली एकमेकांची सुसंगत, एकमेकांचा त्यांचं अंडरस्टँडिंग हे होताना दिसत नाही आहे, हे आज आम्हाला खेदानी सांगावं लागतंय. आज मुंबईकर सगळ्यात जास्त टॅक्स भरतोय, पण आज ही परिस्थिती आहे. आज मुंबईकरांना सर्व त्रास सहन करावा लागतोय. आज इथे संध्याकाळी एखाद्या कस्टमरला जरी यायचं म्हटलं तरी त्याला येता येत नाही. सिनियर सिटीजनला आज रस्त्यांवरनं चालता येत नाही आहे. आज एवढी परिस्थिती झालेली आहे. तर ह्याच्यावर शासनाने लवकरात लवकर तोडगा काढावा, त्याप्रमाणे इथे नियोजन करावं आणि ऑफिसर तैनात करावे, ही आमची विनंती आहे.
सर्व पेपरात तर आला आहे की दादरमध्ये हे प्रॉब्लेम आहे, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, ते सोल्व करून ते सर्व ऑफिसर, BMCचे ऑफिसर, पोलीस ऑफिसर त्यांनी लगेच ते येऊन ते याचा रस्ता काढला पाहिजे. ते पोलीसची आणि BMCची जबाबदारी आहे, तर त्यांनी पूर्णपणे जबाबदारी केली पाहिजे आणि ते त्यांच्या स्टाफ रस्त्यावरती ट्रॅफिक आयोजन करायला उभे राहिले पाहिजे.